सुप्रिया सुळे या आघाडीवर आहेत. एक्झिट पोलनुसार सुप्रिया सुळे आघाडीवर, अजितदादांना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. अजितदादा यांच्या सुविद्य पत्नी सुनेत्रा पवार या सुप्रिया सुळेंच्या विरोधात निवडणूक रिंगणात उतरल्या होत्या आणि ही एक महाराष्ट्रातली नव्हे देशातल्या हाय व्होल्टेज लढत म्हणून याकडे बघितलं जातं. पण सुप्रिया सुळे या शरद पवारच्या कन्या आणि शरद पवार गटाच्या उमेदवार म्हणून त्या ठिकाणी उभ्या राहिल्या. नणंद भावजे अशी ही लढत आपल्याला पाहायला मिळाली. या लढतीकडे संपूर्ण देशाचं लक्ष राहिलेलं आहे. एक्झिट पोलनी देखील हाच अंदाज वर्तवलेला आहे की शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे या आघाडीवर आहेत. त्यामुळे अजित पवारांना मोठा धक्का बसणार आहे की काय अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण होती आहे. अर्थात सुप्रिया सुळे या आधी देखील 3 टर्म त्या ठिकाणी विद्यमान खासदार राहिलेल्या आहेत. त्यांची जी चौथी टर्म आहे या आधी देखील त्यांनी कांता नलावडे असतील, नंतर महादेव जानकर असतील, कांचन कुल असतील यांचा त्यांनी पराभव केला होता. आणि आता मात्र या सगळ्या लढतींमध्ये जर आपण पाहिलं तर कोणत्याही परिस्थितीमध्ये अजित पवारांनी ही जागा अतिशय प्रतिष्ठेची बनवली होती. काहीही करून ही जागा जिंकायचीच म्हणून त्यांनी त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणात सभा देखील घेतल्या होत्या. सुनेत्रा पवारांनी देखील प्रचारात आघाडी घेतली होती. नेमकं काय होणार आणि या संपूर्ण महाराष्ट्राचं देशाचं लक्ष जसं अमेठीकडे लागलं होतं किंवा रायबरेलीकडे लागतं तसं लक्ष बारामतीकडे लागलं आणि या सगळ्या बारामतीमध्ये सुप्रिया सुळे यांचा विजय होणार का सुनेत्रा पवारांचा विजय होणार, नणंद निवडून येणार का भावजे निवडून येणार असं चित्र होतं. पण आता नेमकं मात्र एक्झिट पोलनुसार एक धक्कादायक बातमी अजित पवार गोटात, खरं म्हणजे एक धक्का देणारी अजित पवार गोटाला, कारण की काय होऊ शकतं तर एक्झिट पोलच्या अंदाजानुसार त्या ठिकाणी सुप्रिया सुळे आघाडीवर असल्याचं सांगितलं जात आहे.